आजकालच्या मुलांची उशिरा होणारी लग्न आणि बदलत्या जीवनशैलीमुळे होणारे विविध आजार यामुळे गर्भपाताचा धोका हा वाढत आहे आणि म्हणून फॉलिक ॲसिड हे जे जीवनसत्व आहे हे डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रेग्नन्सीपूर्वी दोन महिने अगोदर चालू करायला हवं आहे, कारण फॉलिक ॲसिड हे प्रेग्नन्सीच्या पहिल्या आठवड्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका. फॉलिक ॲसिडच्या कमतरतेमुळे गर्भाच्या मेंदूच्या आवरणामध्ये दोष निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे गर्भपाताचा धोका हा आणि म्हणून गर्भधारणेसाठी प्रयत्न करीत असलेल्या जोडप्यांनी चांगली जीवनशैली अंगीकारायला पाहिजे.
बजावतं. वाढतो. पाहिजे.
संतुलित आहार घ्यायला पाहिजे. हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य, फळे इत्यादींचा समावेश केला पाहिजे.
पाहिजे.
नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे. तसेच धूम्रपान, मद्यपान आणि तंबाखू खाणं टाळलं पाहिजे.
तसेच
कोणतेही औषध घेण्यापूर्वी किंवा क्ष किरण तपासणी करत असाल तर डॉक्टरांना तुम्ही सांगितलं पाहिजे की आम्ही प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करीत आहोत, कारण ते खूपच गरजेचं असतं. गर्भावस्था आणि प्रसूतीमध्ये येणाऱ्या खर्चाचा अंदाज बांधून योग्य आर्थिक नियोजन करायला हवंय आणि तसंच बाळ वाढवणं ही एक खर्चिक बाब आहे आणि पालकत्वाचा आनंद पुरेपूर घेण्यासाठी आणि बाळाची सुद्धा नीट काळजी घेण्यासाठी वेळेचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक प्रेग्नन्सी ही प्लॅन्ड प्रेग्नन्सी व्हायला पाहिजे, कारण आर्थिक नियोजन खूप महत्त्वाचं.
त्यासाठी
Every pregnancy should be a planned pregnancy.
आहे.